शिवपूजनात बेलाच्या पानांचे महत्व, पिंडीवर बेलपान कसे वाहावे याविषयी आज आपण माहिती बघणार आहोत. हिंदू धर्मात भगवान शंकराला अर्थात महादेवाला दया आणि करुणेचा देव म्हणून देखील ओळखलं जातं. महादेवाला भोलेनाथ असंही म्हणतात. जो भक्त भक्तिभावाने भगवान शंकरांची आराधना करतो त्याला निश्चितच चांगलं फळ मिळतं. भगवान शंकरांच्या पूजेस अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यातल्या त्यात पूजेत बेलाचे पान असणे फार महत्त्वाचे आहे. धर्मग्रंथात असे म्हटले आहे की तुमच्याकडे पूजेसाठी कोणतीही सामग्री नसेल तरी फक्त तुम्ही महादेवांना बेलाचे पान वाहिले तरी ते प्रसन्न होतात. महादेवांच्या पूजेमध्ये बेलाचे पान इतके महत्त्वाचे का आहे ते जाणून घेऊया. अशी कथा आहे की समुद्र मंथनाच्या वेळी भगवान शिव यांनी विष प्राशन केलं होतं, तेव्हा त्यांच्या घशात जळजळ होऊ लागली. बेलाच्या पानांमध्ये विष निवारक गुणधर्म आहेत, म्हणून त्यांच्या डोक्यावर बेलाचे पान ठेवण्यात आले, जेणेकरून विषाचा प्रभाव कमी होईल. असे मानले जाते की तेव्हापासून भोलेनाथ यांना बेलाचे पान देण्याची परंपरा सुरू झाली. दुसऱ्या आख्यायिकेनुसार बेलाच्या पानांची तीन पाने भगवान शिवाच्या तीन डोळ्यांचे प्रतीक आहेत. म्हणजेच शिवचेच स्वरूप असलेल्या बेलांचे पान खूप पवित्र मानले जाते. शिवपुराणातही बेलाच्या पानाचे महत्त्व नमूद केले आहे. भोलेनाथांच्या पूजेत बेलाचे पानाचे महत्त्व आहे, कारण बेलाचे पान अर्पण केल्याने सुद्धा महादेव प्रसन्न होतात, म्हणून त्यांना आशुतोष असेही म्हणतात. बेलाच्या पानामध्ये तीन पाने एकत्र जोडलेली आहेत. हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे प्रतीक मानले जाते. तसेच बेलाच्या पानांचा संदर्भ बऱ्याच पुराणात देखील केला आहे, पण त्याचे वैभव शिवपुराणात सविस्तरपणे सांगण्यात आलेले आहे. शिवपुराणात म्हटले आहे की बेलाचे पान हे भगवान शंकरांचे प्रतीक आहे. देव स्वतः त्याच्या महित्म्याचा स्वीकार करतात. असा विश्वास आहे की जो कोणी बेलाच्या झाडाच्या मुळाजवळ शिवलिंग ठेवून भोलेनाथांची पूजा करतो तो नेहमी आनंदी राहतो. त्याच्या कुटुंबावर कधीही संकट येत नाही. शिवपुराणाव्यतिरिक्त स्कंदपुराणात सुद्धा याचा उल्लेख आढळतो. बेलपत्राच्या उत्पत्तीची एक कथा स्कंदपुराणात आढळून येते. एका पौराणिक कथेनुसार एकदा पार्वती देवीच्या घामाने काही थेंब पृथ्वीवर पडले आणि त्यातून बेलाच्या झाडाची निर्मिती झाली. बेलवृक्षाच्या मुळाशी गिरिजा देवी, खोडात महेश्वरी देवी, फांद्यांमध्ये दक्षयायिनी देवी, पानांमध्ये पार्वती देवी व फुलांमध्ये गौरी देवी आणि फळांमध्ये कात्यायनी देवीचा वास असतो अशी मान्यता आहे. तसेच यामध्ये महालक्ष्मी देवीचा वास असतो असेही सांगितले जाते. शिवपार्वती पूजनात अर्पण केलेल्या बेलाच्या पानांमुळे दोन्ही देवतांचे.
शुभ आशीर्वाद लाभतात अशी मान्यता आहे. बेलपान अर्पण करताना या मंत्राचा जप जरूर करावा. भोलेनाथांना बेलाचे पान अर्पण करताना त्रिदल त्रिगुणाकार त्रिनेत्र च त्रिधायुतम त्रिजन्म पापसंहारणम बिल्वपत्र शिवार्पणम या पौराणिक मंत्राचा जप करावा. या मंत्राचा अर्थ असा आहे की तीन गुण, तीन डोळे, त्रिशूल धारण करणारे आणि तीन जन्माचे पाप नष्ट करणारे हे भगवान शिव तुम्हाला तीन पाने असलेले बेलाचे पान अर्पण करतो. रुद्राष्टाध्यायी असलेला हा मंत्र म्हणत असताना बेलाचे पान अर्पण करण्याचे विशेष महत्त्व आहे. धार्मिक ग्रंथांमध्ये सर्व देवतांची पूजा करण्यासाठी वेगवेगळे नियम सांगण्यात आले आहे. शास्त्रात भगवान शंकरांना बेलाचे पान अर्पण करण्याचे काही नियम सांगण्यात आले आहे. त्यानुसार भगवान शंकरांना तीनपेक्षा कमी पान असलेले बेल अर्पण करू नये. कापलेली बेलाची पाने भगवान शंकरांना अर्पण करू नये. तसेच केवळ तीन, पाच, सात सारख्या विषम संख्येतच असलेल्या बेलाचे पान अर्पण करावे. तीन पान असलेले बेलपत्र हे त्रिदेव आणि शिव यांच्या त्रिशूळाचे रूप आहे अशी मान्यता आहे. बेलाचे पान नेहमी मध्यभागी अनामिका आणि अंगठ्याने पकडून ते भगवान शंकरांना अर्पण करावे. बेलाचे पान हे कधीही अपवित्र नसतं अशी मान्यता आहे. त्यामुळे पूर्वी अर्पण केलेले बेलाचे पान धुवून पुन्हा भगवान शंकरांना अर्पण केलं जाऊ शकतं. बेलाचे पान अर्पण केल्यानंतर शिवलिंगाला नेहमी पाण्याने अभिषेक करावा. या नियमानुसार बेलाचे पान अर्पण केल्याने भगवान शिवशंकर लवकर प्रसन्न होतात आणि सर्वांच्या मनोकामना पूर्ण करतात अशी मान्यता आहे. लिंगपुराणानुसार चतुर्थी, अष्टमी, नवमी, चतुर्दशी, अमावस्या, संक्रांती आणि सोमवारी बेलाचे पान तोडू नये.